नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. आज आपण करणार आहोत अगदी ऍक्ट टू सारखे popcorn अगदी दहा मिनिटात. हे popcorn अगदी घरच्या घरी भरपूर प्रमाणात तयार होतात. ऍक्ट टू पॅकेटमध्ये खूप कमी प्रमाणात ते popcorn असतात. आपण फक्त मका घरी आणायचा आहे आणि त्याच्यापासून आपल्याला popcorn तयार करायचे आहेत. पण ती करण्याची एक पद्धत आणि ट्रिक आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये सुद्धा ते popcorn तयार करू शकता. पेरी पेरी, चीज popcorn जसे मॉलमध्ये मिळतात तसे popcorn तुम्ही घरच्या घरी करू शकता. त्यासाठी आपल्याला एक जाड बुडाचं पातेलं लागेल, त्याच्यामध्ये तेल चार चमचे टाकायचे आहेत. तुम्ही ह्याच्याऐवजी कुकरसुद्धा वापरला तरी चालेल. ह्या पद्धतीचा मका डीमार्टमध्ये किंवा बाहेर कुठल्याही ग्रोसरी शॉपमध्ये मिळतो, तो आपण घ्यायचा आहे. तो एक वाटी लागेल. तर तेलामध्ये आपल्याला मीठ चवीनुसार टाकायचं आहे. हळद अर्धा टीस्पून टाका. इथे पेरी पेरी मसाला मी एक टीस्पून टाकलेला आहे. तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनटं छान फेटायचं आहे ते. आता आपल्याला तर एक वाटी मका टाकायचा आहे. ह्याची ट्रिक अशी आहे की तेलामध्ये जेवढे बुडतील एवढाच मका टाकायचा आहे. तुम्ही जर तेल कमी आणि मका जास्त टाकला तर ते मका करपून जाऊ शकतो आणि मका चांगल्या क्वालिटीचा असेल तर तो चांगला फुलतो. आता त्याच्यावर गच्च टोपण टाकायचं आहे. कुकरमध्ये जर करणार असाल तर शिट्टी काढायची आहे आणि लॉक लावायचा आहे. सुरुवातीला दोन मिनटं आपल्याला मोठ्या गॅसवर ठेवायचं आहे. इथे दोन मिनटं आपण मोठ्या गॅसवर ठेवलेले आहेत. झाकण गच्चच पाहिजे. जसं तेल तापायला लागेल तो मका पण गरम व्हायला लागेल तसं गॅस बारीक करायचा आहे. मग ते आपोआप फुटायला सुरुवात होतात तेव्हा गॅस थोडा मीडियम करायचा आहे आणि सतत हलवायचं आहे, का तर बाकीचे कॉ मके वर यावेत म्हणून. सतत भांडं हलवत राहा. जसं आपण ऍक्ट टूला करतो त्या पद्धतीने आपल्याला भांडं सतत हलवायचं आहे. बघा, अगदी छान भरपूर प्रमाणात आपल्याला popcorn घरच्या घरी तयार होत आहेत.
वरून पेरी पेरी मसाला टाका किंवा तुम्ही चीज पावडरसुद्धा टाकून मुलांसाठी चीज पॉपकॉर्न करू शकता. घरी केलेल्या गोष्टी हा भरपूर प्रमाणात होतात. जर तुम्हाला ही रेसिपी पटकन होणारी आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच पटकन होणाऱ्या आणि सोप्या रेसिपींसाठी. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.